सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर शिर्डी आंतरराष्ट्रीय विमानतळाने धावपट्टीच्या डांबरीकरणाचे काम यशस्वीरित्या पूर्ण केले, ज्यामुळे आता प्रथमच रात्रीच्या विमानसेवा सुरू झाल्या आहेत. महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीच्या अथक प्रयत्नांमुळे आणि विविध नियामक संस्थांच्या पाठिंब्यांमुळे हे महत्त्वपूर्ण उद्दिष्ट साधले गेले आहे, ज्यामुळे शिर्डी या पवित्र शहरासाठी हवाई संपर्क अधिक सुलभ होणार आहे. या महत्त्वपूर्ण घटनेचे औचित्य साधून इंडिया एअरलाइन्सने 2 अतिरिक्त विमानांचा समावेश केलाय, ज्यात एक सकाळची आणि एक रात्रीची सेवा आहे. विशेष म्हणजे इंडिगोने हैदराबाद शिर्डी हैदराबाद मार्गावर 78 प्रवाशांच्या क्षमतेची नियमित विमानसेवा सुरू केली आहे. ही गुढीपाडव्याच्या शुभदिनी नागरिकांना भेट म्हणून सुरू करण्यात आली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात मुळा नदीच्या काठावर असणाऱ्या लिंगदेव गावात लिंगेश्वर महादेवाचे पुरातन मंदिर आहे. रात्री लिंगेश्वराची मोठी यात्रा भरते. त्या दिवशी साजरी होणारी संगीत आखाडी हे या यात्रेचे मोठे आकर्षण आहे. या संगीत आखाडीत अभियंते, डॉक्टर, पदवीधर असे उच्च शिक्षित तरुण सहभागी होत असतात. आखाडीत फक्त गावातील व्यक्तीला सोंग घेता येते. आखाडीत सोंग नाचवायला मिळावं यासाठी स्पर्धा असल्यामुळे सोंगाचा लिलाव केला जातो. यावर्षी या लिलावातून देवस्थानाला 13,63,500 रुपये मिळाले असल्याची माहिती लिंगेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष दत्तात्रय फापाळे यांनी दिली आहे. कोपरगाव तालुक्यातील चांदे कसारे येथे जागृत देवस्थान म्हणून ओळख असलेल्या बाल भैरवनाथ व माता जोगेश्वरी मातेने यावर्षी महाराष्ट्रात खूप चांगल्या प्रकारे पाऊस पाडून अन्नधान्य मुबलक पिकले जाईल, तसेच चालू वर्षात अनेकांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतील असा कौल दिलाय. बाल भैरवनाथ यांनी दिलेला कौल तंतोतंत खरा ठरत आहे. नवीन वर्षाच्या मुहूर्तावर म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी ग्रामस्थ व पुरोहित यांच्या उपस्थितीत पर्जन्यमान नक्षत्र तपासणीचा कार्यक्रम केला जातो. एक दिवस आधी रात्री भैरवनाथ मंदिराच्या पाठीमागे असलेल्या आवारात गेल्या अनेक वर्षांपासून पुरोहित व ग्रामस्थ त्यांच्या मदतीने 18 नक्षत्र रूपी गाडग्यांच्या आकाराचे खड्डे घेतले जातात. या एकसारख्या खड्ड्यांमध्ये वडाची पाने ठेवून या पानांमध्ये सप्तधान्य व पाणी साठविले जाते. अवैध गावठी कट्टे बाळगणाऱ्या इसमांविरोधात स्थानिक गुन्हे शाखा व भिंगार कॅम्प पोलिसांनी वेगवेगळ्या कारवाया करून तिघा इसमांना अटक केली आहे. या कारवायांमध्ये 2 गावठी कट्टे व 4 जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. पाथर्डी व भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना जिल्ह्यातील अवैध अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या इसमांविरोधात कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. या आदेशानुसार पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी त्यांच्या पथकाला आवश्यक ती माहिती काढण्याचे निर्देश दिले.
शिर्डीतील साई मंदिरावर श्रद्धा सबुरीची गुढी उभारण्यात आली आहे. गुढीपाडवा उत्सवाच्या निमित्ताने श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर व त्यांच्या सुवेद्य पत्नी सौ वंदना गाडीलकर यांच्या शुभ हस्ते या गुढीची विधिवत पूजा करून श्री साईबाबांच्या मंदिराच्या कळसावर गुढी उभारण्यात आली. यावेळी श्री साईबाबा संस्थानचे तदर्थ समितीचे अध्यक्ष तथा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश अंजू शेंडे व उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे व त्यांच्या सुवेद्य पत्नी सौ वैशाली दराडे, लेखाधिकारी अविनाश कुलकर्णी, मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात व जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके आदी उपस्थित होते. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. श्रीरामपूर तालुक्यातील भोकर येथील आराध्य दैवत श्री रेणुका माता मंदिराच्या मुख्य दरवाजा बाहेरील शटरचे कुलूप तोडून व कोयंडा उचकटून मंदिरातील दानपेटी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याचा प्रकार घडला. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस ठाण्याचे प्रशिक्षणार्थी IPS अधिकारी रॉबिन बन्सल यांच्यासह पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले होते. यावेळी हस्तरेषा ठसेतज्ञ पथकालाही पाचारण करण्यात आले होते. आतापर्यंत मंदिरातील हा तिसरा प्रकार असल्याने ग्रामस्थांच्या भावना तीव्र झाल्या असून या दानपेटीचा शोध घेऊन आरोपींना कठोर शासन करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. संगमनेर तालुक्यात सुरू असलेल्या जलजीवन मिशन योजनेसह इतरही पाणी पुरवठा योजनेची अतिशय बिकट परिस्थिती आहे. या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाला आहे. मुठभर ठेकेदारांनी सरकारचा पैसा खिशात घातलाय, यामुळे त्यांचा बंदोबस्त आपल्याला करायचा आहे असा इशारा जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलाय. हिवरगाव पावसा येथे ग्रामस्थ व महायुतीतर्फे मंत्री विखे पाटील व आमदार अमोल खताळ यांच्या नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. शिर्डी परिसरात चैन स्नॅचिंग करणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केले असून त्यांच्याकडून 11,84,320 रुपये किमतीचे 156.87 ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने व 80,000 रुपये किमतीची मोटारसायकल असा एकूण 11,84,320 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या 4 आरोपींना जेरबंद केले आहे.
शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी एक मोठा दिलासा देणारा निर्णय साई संस्थानने घेतलाय. साई भक्तांना आता 5 लाख रुपयापर्यंतचे विमा संरक्षण मिळणार आहे. हा निर्णय भक्तांच्या सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा असून त्यामुळे शिर्डीच्या यात्रेचा अनुभव अधिक सुरक्षित होणार आहे. शिर्डीमध्ये दररोज लाखो भक्त साईबाबांच्या दर्शनासाठी येतात. सबका मालिक एक हा संदेश देणाऱ्या साईबाबांच्या भक्तांमध्ये सर्व स्तरातील लोकांचा समावेश असतो. काही वेळा यात्रेदरम्यान अनपेक्षित घटना घडतात, जसे की अपघात, आजारपण किंवा इतर आपत्ती. अशा परिस्थितीत साई संस्थानने दिलेला विमा हा सुविधेचा लाभ संबंधित भक्त किंवा त्यांच्या कुटुंबियांना मिळणार आहे. राज्य सरकारने महिलांसाठी खास मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली. लाडकी बहीण योजनेत गरीब कुटुंबातील महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. मात्र आता लाभ घेणाऱ्या महिलांची पडताळणी राज्य पातळीवरून सुरू करण्यात आली आहे. यासाठी सरकार पातळीवरून परिवहनकडे नोंदणी असलेल्या महिलांची यादी प्रत्येक जिल्ह्याच्या महिला बालकल्याण विभागात पाठवण्यात आली होती. या यादीनुसार जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेत पात्र ठरलेल्या आणि आर्थिक लाभ घेतलेल्या महिलांची पडताळणी करण्यात येत आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.